ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सर्जिकल स्ट्राईक वगैरे असं काही नाही आहे. पक्षाने यावेळेला पक्षाचं धोरण असं ठरलेलं होतं की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण म्हणतो Bharatiya Janata Party, party with difference असं ज्याला म्हणतो, त्यामुळं महाराष्ट्र प्रदेशामध्ये जे सगळे शहर जिल्हाध्यक्ष झालेले आहेत त्यामध्ये महिलांना संधी द्यावी अशा प्रकारचा विषय ठरला आणि त्यानुसार ही संधी मला मिळालेली आहे. याच्यामध्ये विशेष असं काही नाही, आम्ही सगळे जुन्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली म्हणून सर्वांना आनंद झालेला आहे. याच्यामध्ये सर्जिकल स्ट्राईक वगैरे असा काही भाग नाही, कोणालाही दुखावण्याचा किंवा कोणालाही खाली लेखण्याचा अजिबात हेतू नाही. आम्ही सर्वजण मिळून अनेक वर्ष भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करतोय. दोन खासदारापासून आज संपूर्ण बहुमतात येणारी पार्टी म्हणून भारतातली सर्वात एकमेव लोकशाही असलेली भारतीय जनता पार्टी आहे आणि त्या भारतीय जनता पार्टीची मी शहराचे अध्यक्ष याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण सगळीकडे भारतीय जनता पार्टी चा झेंडा तर आपण रोवतोच आहे, रोवलेलाच आहे आणि तो वृद्धिंगत करण्याचं जे आमचं आव्हान आहे ते आम्ही पार पाडू. आणि आत्ता तुम्हाला सगळ्यांना पत्रकार बंधूंना माहिती आहे की सर्वात जास्त सदस्य संख्या असलेली भारतीय जनता पार्टी ही एकमेव पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीने हे सिद्ध करून दाखवलं आहे की कार्यकर्त्यांच्या जे बळ असतं ते भारतीय जनता पार्टीच्या मागे आहे आणि त्याच बळावर हे आम्ही नक्की पार पाडून दाखवू का.
प्रयत्न असतील पक्ष
कार्यकर्ते आमच्या बरोबरच आहेत.
नाही, जे बाहेर गेले ते
पक्षाच्या बाहेर जे कार्यकर्ते गेलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि कार्याध्यक्ष माननीय चव्हाण साहेब यांच्याशी विचारविनिमय करून, त्याचबरोबर शहराचे जे आमदार आहेत तीनही त्यांच्याशी विचारविनिमय करून त्यांना पक्षात घ्यायचं किंवा नाही हा निर्णय प्रदेश आम्हाला सांगेल, त्याप्रमाणे आम्ही हे निश्चित करू.